छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर त्यांनी उघडपणे आपली नाराजी बोलून दाखवली. यानंतर अजित पवारांनी यावरून भाष्य केलं. काही लोकांना मंत्रिमंडळात थांबायला सांगितल्यावर त्यांनी रोष व्यक्त केल्याचं अजित पवार म्हणाले. मात्र राज्यात कोणावरही अन्याय होणार नसल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. दरम्यान यानंतर भुजबळांनी देखील अजित पवारांना अप्रत्यक्षरित्या लक्ष्य केलं. त्यांनी अजित पवारांवर वयावरून टीकास्त्र डागलं, तर Sharad पवारांचं देखील कौतुक केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे भुजबळांच्या मनात नेमकं काय चाललंय असा सवाल उपस्थित होतोय. तर अजितदादांनी नाव न घेता भुजबळांवर कसा निशाणा साधला पाहूया.
काही लोकांनी आज मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेस आपण नावं दिली त्याच्यामध्ये काही मान्यवरांना थोडंसं थांबायला सांगितलं तर काहींनी रोष व्यक्त केला. वास्तविक कधी काही नवीन लोकांना पण संधी द्यावी लागते, कधी काही थोडंसं जुन्यांना पण इथं संधी न देता राज केंद्रामध्ये कशी संधी देता येईल याबद्दल देखील आपण त्या ठिकाणी विचार केलेला आहे.
तर भुजबळांनी अजित पवारांवर निशाणा साधताना काय म्हटलंय तेही पाहूया.
दोन राज्यसभेच्या निवडणुका आल्या, ते आले तिथं म्हणून मला जाऊ द्या, आता मी इथे चाळीस वर्ष आहे, माझा उपयोग होईल. नाही तुम्हाला तुम तुमची गरज राज्यामध्ये जास्त आहे, मग आता ताबडतोब कमी झाली गरज, कशामुळे लढायला सांगायचंच नाही ना. आणि आता सगळं झाल्यानंतर मला तुम्ही सांगता की ताबडतोब राज्यसभेवर जा, राज्यसभेवर जा याचा अर्थ मी विधानसभेत राजीनामा द्या. कसं का मी राजीनामा देऊ?
राष्ट्रवादी में विभाजन हुआ, उसके बाद भी Sharad Pawar के ऊपर आयु की आयु की Sharad Pawar के आयु के लेकर बातें जी की, की गई और अभी आपके आयु के ऊपर भी बातें की. जब बेटा बड़ा होता है उसके बाद उसकी उम्र का।
अरे आयु आयु की क्या बात है, पवार साहब की इतनी आयु होने के बाद भी जो है क्या हमसे ज़्यादा कई गुना ज़्यादा जो है उनके एम पी आ गए, सांसद आ गए चुनकर, और क्या बात करते हैं. और आप आज भी जो है जो गड़बड़ हो गई है परभनी और किधर बीड में उधर उधर, क्या आपके पहले तो पवार साहब पहुँच पहुँचे हैं उधर. चांगली गोष्ट आहे ना. तरुणपणाचं जे आहे हे व्याख्या ठरवायला पाहिजे ना, किती वर्ष तरुण म्हणायचं, सदुसष्ट अडुसष्ट वर्ष पण तरुण म्हणायचं का नाही म्हणायचं, का काहीतरी त्याला हे मर्यादा टाका ना. आणि मग हे सांगायचं होतं तरुणांना संधी तर द्या ना, तरुणांना संधीसुद्धा देताना काही थोडे ठेवायचे असतात सिनियर, काही नवीन घ्यायचे असतात.
Mahayuti सरकारच्या नव्या मंत्रिमंडळातून छगन भुजबळांना डावलल्यानंतर आता ओबीसी नेते एकत्र आले. ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंसह इतर काही नेते भुजबळांची भेट घेत त्यांनी चर्चा केली. छगन भुजबळांसाठी रस्त्यावरची लढाई लढणार असल्याची भूमिका ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंनी जाहीर केली. तर सविस्तर चर्चा करून भूमिका स्पष्ट करू अशी माहिती छगन भुजबळांनी दिली आहे.
तर बैठकीनंतर भुजबळ आणि ओबीसी नेत्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आपण पाहूया.
भुजबळ साहेबांनी कुठल्याही परिस्थितीत मंत्रिमंडळात जे आहे ते घ्यावं अशी आमची मागणी आहे. नाही घेतलं तर संघर्ष जो आहे तो संघर्ष आमचा हा सुरू राहणार आहे. रस्त्यावरची लढाई असेल किंवा आणखीन कुठली लढाई असेल ती आम्ही त्या ठिकाणी लढ लढण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे.
एकीकडे तुम्ही संघ संघ
हा सगळा गाव आमचा मामाचा आहे, पण त्यातला एक तरी कामाचा पाहिजे ना काय. आणि म्हणून जो कामाचा जो आहे त्याला बाहेर काढलं काय, आणि जे बिनकामाचे आहेत काय, खरंच कामाचे असेल तर आमची मागणी आहे त्यांच्याकडे सुद्धा की पहिल्या कॅबिनेटमध्ये या सतरा लोकांनी आवाज उठावा ओबीसींचा.
अगोदर लोकसभेत पाठवत होते, तयारी झाली माझी सगळी, तिथे मला थांबावं लागलं. दोन राज्यसभेच्या निवडणुका आल्या, ते आले तिथं म्हणून मला जाऊ द्या आता, मी इथे चाळीस वर्ष आहे, माझा उपयोग होईल. नाही तुम्हाला तुम तुमची गरज राज्यामध्ये जास्त आहे, मग आता ताबडतोब कमी झाली गरज, कशामुळे लढायला सांगायचंच नाही ना. आज जो माझ्या मतदारसंघामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालं गावागावात, ते झालं नसतं ना, मग सगळं शांततेनं चाललं असतं. आणि आता सगळं झाल्यानंतर मला तुम्ही सांगता की ताबडतोब राज्यसभेवर जा, राज्यसभेवर जा याचा अर्थ मी विधानसभेत राजीनामा द्या. कसं का मी राजीनामा देऊ?
मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज झालेले छगन भुजबळ आता राष्ट्रवादीच्या बॅनरवरनंही देखील दिसेनासे होऊ लागलेत. मंत्रिपदाची लॉटरी लागलेल्या राष्ट्रवादीच्या माणिकराव कोकाटेंच्या स्वागतासाठी नाशकात बॅनर लावण्यात आले. मात्र त्यावर छगन भुजबळांचा फोटो नव्हता. उलट छगन भुजबळांचे कट्टर राजकीय वैरी सुहास कांदेंना बॅनरवर स्थान देण्यात आलं होतं. कृषीमंत्री झालेल्या माणिकराव कोकाटेंच्या समर्थकांसाठी भुजबळ परके आणि सुहास कांदे लाडके झालेत का असा प्रश्न या बॅनरनंतर उपस्थित होतोय.
मी या अगोदर सांगितलेलं आहे, मतभेद आहेत, असतील माझे त्यांचे, असतातच मतभेद, कोणाशी नाही, सर्वांशी मतभेद आहेत, माझ्या घरच्यांशी पण आहेत. मतभेद असणं साहजिक आहे, फार मोठी गोष्ट नाही आहे. परंतु आता ते बॅनर जे लावले त्या कार्यकर्त्यांनी लावले, त्यांनी कोणाचे फोटो टाकायचे नाही टाकायचे तो त्यांचा अधिकार आहे. ते काय मला विचारून टाकले नाही, मला विचारलं असतं तर मी सांगितलं असतं भुजबळांचा फोटो टाका.
आज जे माणिकराव कोकाटेंचे बॅनर सुद्धा पाहिलं, त्याच्यावर तुमचा फोटो सुद्धा त्यांनी.
तो काय ना, माझा फोटो आहे की ना हा महत्त्वाचा मुद्दा नाही. माझ्या कामामुळे मी लाखो गोरगरिबांच्या हृदयामध्ये आहे, ते पुरेसं आहे मला.
दरम्यान भुजबळ आणि कोकाटेंमधलं नेमकं वैर काय आहे ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. कोकाटे भुजबळांविरोधात उघडपणे काम करणारे नेते अशी चर्चा आहे. लोकसभेत कोकाटेंची समीर भुजबळांविरोधात भूमिका पाहायला मिळाली होती. भुजबळांची भूमिका मराठा विरोधी असल्याचा कोकाटेंनी या अगोदर आरोप केलाय आणि भुजबळांना विरोध करून कोकाटेंनी भाजपात प्रवेश केला होता. मात्र Sharad Pawar आणि अजित पवारांच्या मध्यस्थीनं पुन्हा घरवापसी झाली. भुजबळांना शह देण्यासाठी कोकाटेंना वजनदार खातं देत त्यांना ताकद देण्याचा प्रयत्न होतोय का असा सवाल उपस्थित होतोय.
दरम्यान दुश्मन का दुश्मन दोस्त या डायलॉगचा प्रत्यय नाशिक जिल्ह्यात आल्याचं पाहायला मिळतंय. छगन भुजबळांविरोधात नाशिक जिल्ह्यातील दोन माणिकराव एकत्र झाल्याची चर्चा सध्या जोर धरते. भुजबळांचे कट्टर विरोधक माणिकराव शिंदेंनी माणिकराव कोकाटेंची भेट घेतली. यंदाच्या विधानसभेत छगन भुजबळांनी माणिकराव शिंदेंचा पराभव केला होता. तेच माणिकराव शिंदे आता माणिकराव कोकाटेंचा भव्य नागरी सत्कार करणार आहेत. तर आपल्याकडून भुजबळांचा पराभव होण्यापेक्षा राज्यात सत्ता येऊनही भुजबळांना मंत्रिपद न मिळणं याला जास्त नियतीचं महत्त्व दिल्याचा खोचा देखील खोचक टोला देखील माणिकराव शिंदेंनी लगावला.
निश्चितच खूप आनंद झालेला आहे. आज मला असं वाटतं की साडे अठरा वर्षानंतर मंत्रीपद हे म्हणजे जो पहिल्यांदा मतदान केलं असेल त्याला वाटलं असेल की मंत्री कसा असतो, जनतेतला मंत्री असतो, हे आज निश्चितपणे या ठिकाणी असलेल्या गर्दीवरनं अनुभवायला मिळालं. मला असं वाटतं माझ्या हातून पराभूत होण्यापेक्षा राज्यामध्ये सत्ता येऊन त्यांचं मंत्रीपद जाणं याला जास्त नियतीने महत्त्व दिलं, म्हणून म-, दुसऱ्या माणिकरावच्या हातून हे घडलं असावं असं मला वाटतं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.